वाडा ग्रामीण रुग्णालयात सोमवारी पहाटेच्या सुमारास प्रसूती दरम्यान एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या महिलेची प्रसूती नैसर्गिक झाली, मात्र त्यानंतर अर्ध्या तासात तिला सुरू झालेला रक्तस्राव थांबत नसल्याने पुढील उपचारासाठी नेत असताना तिचा रस्त्यातच मृत्यू झाला. तेवीस वर्षे सोनाली गणेश चोरघे असं त्या दुर्दैवी महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील मानिवली गावातील सोनाली चोरघे या महिलेला प्रसूतीच्या कळा येऊ लागल्याने तिला वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सोमवारी पहाटे तिची प्रसूती नैसर्गिक होऊन तिने एका मुलीला जन्म दिला. प्रसूतीनंतर अर्ध्या तासात या महिलेला रक्तस्राव सुरू झाल्याने ग्रामीण रुग्णालयातील अपुऱ्या सोयी सुविधांमुळे या महिलेला पुढील उपचारासाठी ठाणे येथे हलवण्यात येत असतानाच अत्यंत खराब रस्ता व सोयी सुविधा युक्त रुग्णवाहिका नसल्याने या महिलेचा वाटेतच मृत्यू झाला. या महिलेची प्रसूती नैसर्गिक झाली होती, परंतु प्रसूतीनंतर अर्ध्या तासाने रक्तस्राव सुरू झाला. रक्तस्राव सुरू झाला झाल्यामुळे या महिलेचा मृत्यू झाला, तर रक्तस्राव थांबत नसल्याने त्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला, असे वाडा येथील ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर यादव शेखरे म्हणाले. रुग्णालयातील ढिसाळ व्यवस्था येथे येणाऱ्या नागरिकांच्या जीवावर बेतत आहे.